जुने नाशिकमधील नाईकवाडीपुरा परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्यांची कामे सुरू आहेत. त्याचप्रमाणे पाण्याच्या पाईपलाईनसाठी सुद्धा खोदकाम सुरू केलं आहे. 10 ते 15 दिवसापासून हे खोदकाम पूर्ण न झाल्यानं दळणवळण यंत्रणा पूर्णतः ठप्प झाली आहे. त्यामुळे हे काम लवकर व्हावे, अन्यथा नाशिक महानगरपालिकेवर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मुजम्मिल शेख यांनी दिला.
1-1.5 महिन्यापासून खोदून ठेवलेलं आहे त्यांनी. आता पण कोणी पण येत नाही आहे आणि लई वास पण येत आहे आणि पाणी पण झालं आहे तिकडे, गटर फुटलेलं आहे तिकडे आणि रोड खोदून एवढ्या दिवसापासून ठेवलेलं आहे, पण कोणी येत नाही आहे.
चार ठिकाणी खड्डे केले.
चार ठिकाणी खड्डे केलेले आहे, कोणाच्या लक्षात पण नाही आहे.
हळूहळू काम चालू आहे पूर्ण.
हळूहळू पूर्ण काम चालू आहे. तर
कोणी ऍक्शन घ्यायला नाही इकडे, आम्हीच घेतो ऍक्शन.
आणि आज आजाराचं पण हे होऊन जाईल, तर आमची विनंती आहे की थोडा लवकर करावं.
याचा आम्हाला निर्णय द्या. लवकरात लवकर.
मिरज दत्त चौक ते शिंपी गल्ली दरम्यान रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामुळे परिसरात वाहतूक कोंडी होत असल्याची मागणी त्यामुळे परिसरात वाहतूक कोंडी होत आहे. हे काम लवकर व्हावे अशी मागणी मोबिन पठाण, वाजिद शेख, अशफाक शेख, नासिर शेख, वसीम शेख, नवीद शेख, नदीम शेख, समीर पटेल, जुबेर पटेल यांनी केली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.